ही रेस साताऱ्यातील पोलीस परेड ग्राउंडपासून सुरू होऊन प नगरपालिका याच्या मार्गे बोगदा आणि यवतेश्वर घाट आणि प्रकृती रिसॉर्टपर्यंत जाऊन परत येते त्यामुळे सकाळी सहा ते दहा ह्या वेळेपर्यंत हा रस्ता बंद राहणार आहे वाहतुकीसाठी याची सर्व सातरकरांनी नोंद घ्यावी प्रशासनानं त्याबद्दलचा खुलासा सर्व सोशल मीडियामधून केलेला आहे काही पर्यायी रस्ते पण उपलब्ध आहेत त्याचप्रमाणे सर्व सातारकरांची ही जी थोडीशी गैरसोय होणार आहे त्याबद्दलही आम्ही दिलगीर आहोत डॉक्टर अविनाश शिंदे रेस डायरेक्टर जेबी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉन आम्ही सर्वप्रथम सातारा रणस फाउंडेशन आणि साताराकरांच्या वतीने सर्व रणनसचं स्वागत करतो सातारा हे ऐतिहासिक शहर पर्वतरांगामध्ये वसलेलं असल्यामुळं थोडंसं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये थोडंसं राहण्याची थोडीशी लोकांना गैरसोय होते असं ऐकण्यात येतं परंतु आम्ही यापूर्वीसुद्धा अतिथी भव हा उपक्रम राबवलेला आहे त्यामुळं सर्व सुद्धा यामध्ये प्रेमानं सहभागी होतात आणि आपल्या घरामध्ये त्यांना राहण्यासाठी गैरसोय होऊ नये म्हणून रूम्स उपलब्ध करून देतात मी सुद्धा आवाहन करतो अजूनसुद्धा आपल्याकडे ज्या काही राहण्याच्या व्यवस्था असतील त्यासाठी आम्हाला संपर्क करावा की जेणेकरून येणाऱ्या रनर्सची राहण्याची गैरसोय टाळता येईल